महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचलाय. मिरज शहर आणि ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येनं कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय दिसतोय. मतदारसंघामध्ये एक उत्साहाचं वातावरण दिसून येतंय. सुरेश खाडेंच्या रूपानं सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळालाय अशी भावना जनमानसात दिसत आहे. मतदारसंघातील नेटके नियोजन, जनसंपर्क आणि महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे ही निवडणूक महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येतो आहे. मिरज ग्रामीण भागातील टाकळी, मल्लेवाडी, नरवाड आणि बेडग या गावांमध्ये डॉक्टर सुरेश खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला. या भागात प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग आणि मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून सुरेश खाडेंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. बेडग गावामध्ये पदयात्रा आणि सभा पार पडली. यामध्ये बोलताना सुरेश खाडे म्हणाले, महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे नागरिकांना या योजनेचा फायदा झालाय. शेतकऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसंच पीक विमा, वीज बिलात सवलत देण्यात आली. महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, एस टी प्रवासामध्ये सवलत असे योजना राबवल्या, त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होतोय. वृद्धापकाळ पेन्शन धारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांसाठी विविध योजनाही राबवण्यात आल्याचं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. भाषणं झाली, बरीच झाली भाषणं, तीच भाषणं माझं समजून सगळ्यांनी समजून घ्या, दुसरं काय बोलणार आता. आणि नावं एवढे आहेत की ही नावं वाचल्यानंतर खाली जय हिंद जय महाराष्ट्र म्हणायला लागेल, बरोबर ना. त्यामध्ये उमेश बाबा आहे, सभापती निरंजन आवटे, श्वेत भैया, विलास देसाई, महादेव दबडे, विकास निगेव, पांडुरंग कोरे, महादेव कोरे, दत्ता मोठे, मनोज मंगटकोर, अरविंद कांबळे, मारुती जामदार, विनायक पाटील, बाळासाहेब उंबासे, धनंजय कुलकर्णी, श्रीकांत पाटील, दादा धडस, तानाजी पाटील, शरद उंबासे आणि सचिनचा आज वाढदिवस आहे. ते सगळ्याच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा आणि त्याला आशीर्वाद. दोनच गोष्टी मी सांगणार आहे.
मगाशी सगळा पाढा वाटला, सगळं झालं. मिरजमध्ये एक काय होणार आहे पुढल्या पाच वर्षात, काय होणार आहे? झालं ते झालं, मरगुबाई मंदिर झालं आपलं, पैसा आला, रस्ते झाले सगळे आपले, हे तर सगळ्यांना मान्य झालं. आता नागोर कुडीचा रस्ता आता चालू होतो, तो तोही होईल आता रस्ता, त्याचे पैसे त्याला पैसे दिले, म्हणजे चालू झालं का? झालं, चालू झालं का? म्हणजे काय रस्ते झाले झाले, पण पुढं काय होणार आहे? चार मिनिटं राहिले त्यात मी तुम्हाला मानतोय. मिरज, बेडग, आरग, निगनूर, बेळंकी यांच्यासाठी एकशे अठरा कोटी मी आता मंजूर केलेले. तो हॅमधून रस्ता आला. हॅम म्हणजे काय? जो सलगर रस्ता झाला ना, सलगरचा, सलगर मिरज, तसा रस्ता हा आपला होणार आहे. त्याचं टेंडरही झालंय, कामही चालू झालंय त्याचं, त्या पद्धतीने. दुसरं, मिरज रस्त्यावरती आपल्या रेल्वेचं एक उड्डाण पूल आहे, तिथं रेल्वे क्रॉस होते. काल येताना मी अडवलो तिथं, मी पंधरा मिनिटं मी पण थांबलो तिथं रेल्वे जाईपर्यंत. ते त्रास होत असताना निश्चित तो मी प्रस्ताव दिल्लीला मांडला आणि जवळजवळ बेचाळीस कोटी आपल्याला मंजूर झाले, त्याचेही टेंडर निघाले. आजच्या नंतर त्याचा नारळ फोडून आपल्याला फ्लायओव्हर आपल्याला तिथं आपण बनवतोय, ते एक नवीन आपलं काम आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण तर दे दनादन, हा दिवाळी झाली, सगळं झालं, साडेसात हजार आले, हा तुमच्यावर अवलंबून आता त्या नाही आहेत, बरोबर ना? आता त्यांच्यावर पैसा आहे, आता ते मुलाबाळांचं, शिक्षणाचं, आरोग्याचं, घरात काय तुडूक मुडूक घ्यायचं त्यांची ते बघतायत, त्यासाठी तुम्हाला पैसे दिले. तुम्हाला शेतामध्ये पैसे दिले, दोन हजार चार हजार शेतीसाठी पैसे दिले. एक महत्वाची गोष्ट झाली की मी पालकमंत्री झाल्यापासून म्हैसाळ योजना ही चालू ठेवायची ही जिद्द ठेवली. मी नदीतलं पाणी संपलं, डॅम मधलं पाणी संपलं कोयनेचं, दोन महिने माझ्याकडे पावसाळ्यासाठी बाकी राहिलं, करायचं काय? मी देवेंद्र भाऊंच्याकडे गेलो, देवेंद्र भाऊ म्हणलं आपल्याकडे एमएससीबी उत्पन्नासाठी जे अकरा